दिनांक 22 मे रोज सोमवारला तानाजी युवा बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष राहुल दिलीपराव पंडागरे व टायगर ग्रुप मोर्शी तालुका आकाश चांदे यांच्या प्रयत्नाने एका अनोळखी रुग्णाला मदत. अंबादेवी संस्थान अमरावती येथे मोहन केशवराव अंचुरकर, राहणार मोर्शी, वय 60 वर्ष, हा व्यक्ती गंभीर अवस्थेत बंद दुकानाच्या बाहेर पडलेला होता. त्या ठिकाणावरून एका अनोळखी व्यक्तीने कॉल केला आणि घटनास्थळी समीर देशमुख यांनी जाऊन त्या व्यक्तीला जिल्हा सामान्य रुग्णालयात नेऊन त्याला ॲडमिट केले. अंबा गेट नजीक लागूनच दुकान होते. त्याच्यासमोर 60 वर्षीय व्यक्ती गंभीर अवस्थेत तेथे झोपला होता. मात्र त्यावर येणार जाणारे कोणीही लक्ष दिलेले नव्हते. त्याच ठिकाणावरून एका अनोळखी व्यक्तीने त्यांना कॉल करून सांगितले आणि त्या ठिकाणी टायगर ग्रुप मोर्शी तालुका आकाश चांदे यांनी त्या बेशुद्ध अवस्थेत असलेल्या घटनास्थळी मोहन केशवराव अंचुरकर यांना ताबडतोब जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथे उपचारासाठी दाखल केले. प्रतिनिधी shital_yuvnate, LOKSEWA TIMES NEWS, Warud.